धडगाव अक्कलकुवा विधानसभामधील अपक्ष उमेदवार साया वसावे व त्यांच्या कार्यकर्त्यांनी शिंदे सेनेचे Nandurbar व धुळे जिल्हा संपर्क प्रमुख माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांना काळे झेंडे दाखवत त्यांचा निषेध करण्यात आलाय. राज्याचे मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे धडगाव येथे जाहीर सभेसाठी आले होते. त्यावेळी संपर्क प्रमुख चंद्रकांत रघुवंशी हे देखील धडगाव येथे आले होते. यावेळी त्यांना काळे झेंडे दाखवून विरोध करण्यात आला. माजी आमदार व जिल्ह्याचे संपर्क प्रमुख चंद्रकांत रघुवंशी यांनी गेल्या महिन्यात शिंदे सेनेच्या मेळाव्यात आदिवासी नेते पद्माकर वळवी यांना जिल्ह्यात फिरू देणार नाही असे वक्तव्य केले होते. यावरून आदिवासी समाजामध्ये तीव्र विरोध निर्माण होऊन त्यावेळी चंद्रकांत रघुवंशी यांच्या विरोधात आदिवासी संघटना आक्रमक झाल्या होत्या. आज चंद्रकांत रघुवंशी धडगाव येथे आले असता विविध आदिवासी संघटनेकडून काळे झेंडे दाखवत त्यांचा निषेध करण्यात आला. चंद्रकांत रघुवंशी यांनी आदिवासी समाजाची माफी मागावी, अन्यथा त्यांना जिल्ह्यात फिरू दिले जाणार नाही असे यावेळी सांगण्यात आले.
खरं तर हा मध्य प्रदेशचा माणूस आमच्या आदिवासी जिल्ह्यामध्ये व्यापारी म्हणून आला आणि राजकारणामध्ये येऊन आदिवासीशी लुटमार करत करत आदिवासीच्या जीवावर मोठा झाला. पुन्हा ज्या आदिवासी समाजावर मोठा झाला त्याच आदिवासी समाजांना धमकी देतो. हा नालायक, याला पद्धत बोलण्याची नाही. धडगावच्या काही महिन्यापूर्वी धडगावमध्ये शिंदे गटाच्या मेळाव्यामध्ये हा आमच्या आदिवासी नेत्यांना जिल्ह्यात फिरू देणार नाही सांगतो. मग काय यांच्या बापाचा जिल्हा आहे का? यांचा बापाचा जिल्हा आहे का रघुवंशीचा? आणि धनगर समाजाचे आरक्षण असो, यांचा शिंदे गटाचा भूमिका काय आहे हे तरी त्यांना कळू द्या. म्हणून आम्ही बिरसा संघटनेतर्फे तीव्र निषेध, काळे झेंडे दाखवून या रघुवंशी जोपर्यंत माफी मागत नाही तोपर्यंत आम्ही याचे जाहीर निषेध करत बसू. आदिवासीवर बेताल व्यक्त करणे थांबवावे रघुवंशीने, अन्यथा थोबाडा फोडण्यात येईल, लक्षात घ्यावं.
चंद्रकांत रघुवंशी बिहार मध्य प्रदेशमध्ये येऊन इकडे आपल्या आदिवासी बंधूला Nandurbar जिल्ह्यात फिरू देणार नाही अशी धमकी देतो. याला आम्ही याचा जाहीर निषेध करतो. हा कोण आमच्याच जिल्ह्यात येऊन आम्हाला आदिवासी बंधूला धमकी देतो. या चंद्रकांत रघुवंशीला आम्ही जिल्ह्यात फिरू देणार नाही, आमच्या धडगावमध्ये आम्ही याला फिरू देणार नाही, म्हणून याचा आम्ही जाहीर निश्चित करतो. हा आम्हाला दिसायला नको, हा आमच्या Nandurbar जिल्ह्यातून निघून जायला पाहिजे. आम्हाला आदिवासी बंधूला किंवा आमच्या आरक्षणाविरोधात जाणाऱ्या या चंदू भैयाला आम्ही सोडणार नाही. या चंद्रकांत रघुवंशीला आम्ही जोडे मारून विरोधी केला, आता पुन्हा काळे झेंडे दाखवून याचा जाहीर विरोध करतो, जाहीर निषेध करतो. या चंद्रकांत रघुवंशीचा आम्ही जाहीर निषेध, निषेध, निषेध.
Maha News 7 करिता मिर्झा आफिक, Nandurbar.